सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. shattila ekadashi पंचवीस तारखेला आहे, पंचवीस जानेवारी. षटतिला बघा, षटतिला म्हणजे ह्या नावातच तिलाचा उच्चार आहे. म्हणजे काय तर जानेवारी महिन्यात तिळाला आपण खूप महत्त्व देत असतो. तीळ आपण आपल्या जानेवारी महिन्यात पंधरा तारखेला येणारा, चौदा किंवा पंधराला येणारा हा मकर संक्रांतीचा दिवस, त्या दिवशी आपण तिळाचे लाडू आणि आंघोळीच्या पाण्यात तीळ असे बरेच काही काही उपाय, काही सेवा करत असतो. तिळाचा नैवेद्य घरात करत असतो. त्याचप्रमाणे ही shattila ekadashi, ह्या दिवशी तिळाचे सहा प्रकार केले जातात. जसे आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ घालायचे. शिवाय आपण देवाच्या पुढे नैवेद्य म्हणून तिळाचे किंवा कुठलेही तिळाचे आपण नैवेद्य ठेवू शकतो, प्रकार ठेवू शकतो. तिळाची पोळी करू शकतो त्या दिवशी. त्याचप्रमाणे आपण थोडेसे तीळ घ्यायचे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या एखाद्या पणतीमध्ये आणि ह्याचं छोटंसं हवनसुद्धा ह्या दिवशी करू शकतो आपण. ह्या दिवशी तिळाचे दानसुद्धा आपण करू शकतो. ह्या दिवशी तिळाचे उटण म्हणून सुद्धा आपण अंगाला आंघोळ करताना तिळाचे उटण लावू शकतो. असे वेगवेगळे सहा प्रकार तिळाचे करायचे. ह्याला षटतिला एकादशीच्या दिवशीच करायचे असतात. तर shattila ekadashi बघा, हा एकादशीचा व्रत हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. हा व्रत आपण आवर्जून करायला पाहिजे, कारण एरवी आपल्याला प्रत्येक एकादशी करायला जमेलच असं नाही, पण shattila ekadashi ही महत्त्वाची एकादशी आहे. त्यामुळे आपण ह्या दिवशी नक्कीच एकादशीचा व्रत करायला हवं. त्याच दिवशी आपण आपल्या सर्व देवांची पूजा करून आपण बाळकृष्णांची, भगवान श्रीहरी विष्णूंची किंवा विठ्ठल रुक्मिणीची रुक्मिणीची जर का मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक घालून त्या दिवशी एक दिवस आधीच तुळस तोडून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी ह्या देवांना ही तुळस अर्पण करायची. त्या दिवशी आपण तिळाच्या लाडवांचा किंवा तिळाच्या चिक्कीचा कुठला तरी एक नैवेद्य ह्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या पुढे अर्पण करू शकतो. तीळ हे आपल्या आरोग्यासाठी पण तितकेच चांगले आहेत. ह्याच्यात भरपूर कॅल्शियम आहे, त्यामुळे आपण तिळाचे सेवन करत असतो. तर जानेवारी महिन्यात भरपूर थंडी असते, त्यामुळे कदाचित आपल्याला तिळगुळाचा सण प्रदान केलेला असेल. तर हा षटतिला एकादशीचा व्रत ज्यांना कुणाला जन जमेल त्यांनी नक्कीच हा करायलाच पाहिजे. कारण बघा, वर्षभर आपण काही ना काहीतरी खात असतो, आपल्या गोळ्या औषधं चालू असतात आपल्याला, त्यामुळे प्रत्येक एकादशी करायला जमतं असं नाही, परंतु काही एकादशी ह्या मोठ्या असतात, म्हणजे ज्या महत्त्वाच्या असतात, त्या करायला जमल्यास तर नक्की करा. नाही जमलंच तरी पण त्या दिवशी तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करा, अभिषेक करा. त्या दिवशी तुम्ही काहीतरी गोडाधोडाचा तिळाचा नैवेद्य तुम्ही त्या दिवशी करू शकता. त्या दिवशी तुम्ही एक तुपाचा निरंजन करायचं आणि त्यात चिमूट भर तीळ घालायचे. ह्या तिळाचा तुम्हाला दिवा आपल्या भगवान श्री हरी विष्णूंपुढे सुद्धा प्रज्वलित करता येईल. तर असे आपल्याला वेगवेगळे तिळाचे सहा प्रकार करायचे आहेत आणि त्यामुळे काय होईल तर आपण एखादं जेव्हा ज्या वेळेला व्रत करतो त्यावेळेला त्या व्रताचे फळ आपल्याला शुभ हे मिळत असते. त्या व्रताने आपल्या घरात सुख शांती आपल्याला प्राप्त होत असते. त्याचमुळे आपलं मनसुद्धा शांत होत असतं. आपलं मन हे एकाग्र, चित्त एकाग्र होत असतं. उपवासाच्या दिवशी नामस्मरणाला जास्तीत जास्त महत्त्व द्या.
त्या दिवशी तुम्ही इतरांचा विचार न करता अगदी कधीच इतरांचा विचार करू नका किंवा खोटं बोलू नका, कधीही खोटं बोलू नका. इतरांच्या मनात काय चाललंय त्या ते आपण पारखून निरखून घ्यायची काही गरज नाही. तर आपण आपल्या देवांपुढे बसून नामस्मरण करण्यासाठी तो वेळ द्यायचा. तो वेळ खूप महत्त्वाचा असतो. उपवासाच्या दिवशी नक्कीच नामस्मरणाला महत्त्व द्या. पोथी पूजा सर्व काही करत चला. उपवास हा खूप महत्त्वाचा असला तरी पण तितकंच आपल्याला नामस्मरणसुद्धा आपल्याला आपल्या देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. लवकरात लवकर आपली पूजा देव स्वीकार करत असतात. त्यामुळे नेहमी हे करत चला, काही ना काहीतरी व्रत किंवा पूजा करत. अशा प्रकारची छोटीशी माहिती मला होती ती तुम्हाला दिली. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.